आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये आज आपण एक छोटासा अभ्यास करणार आहे. हा छोटासा अभ्यास तर हा जो पोटाचा भाग आणि कमरेचा भाग, या पोटावर वाढलेली चरबी पण येणं कमी होते आणि कंबरदुखीचा असणारा त्रास पण तो कमी होतो, असा असणारा हा अभ्यास आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की माणूस सतत पुढे काम झुकून करत असल्यामुळे कमरेवरती ताण येतो आणि मग कंबर दुखायला लागते आणि त्याच्यानंतर वेळे अवेळी बऱ्याचशा काही गोष्टी आपण खात राहतो, त्यामुळे पोटावर चरबी वाढते आणि त्यामुळं मग चरबी पण वाढते आणि कंबर पण दुखते. मग यावरती काय उपाय करावा बरं? बरं, अत्यंत सोपा उपाय आहे, सोपा योग आहे. तुम्हाला जे मांडी आहे, ज्या मांडीमध्ये तुम्हाला बसता येतं त्या मांडीमध्ये तुम्ही बसा. असं जरी बसलं तरी चालेल. एक काम करायचंय, मांडीमध्ये बसल्याच्या नंतर हा जो उजवा हात आहे तो असा डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा, दुसरा जे हात आहे असा पाठीमागे घ्यायचा. आता माझ्या एवढा नाही जरी तुमचा पाठीमागे आला तरी चालेल, जेवढा येईल तेवढा, किंवा असं पाठीमागे टेका आणि हळूच असा कमरेवरती दाब द्या, जेणेकरून हा कमरेवरती दाब आल्याच्या नंतर पोटाचे स्नायू ताणले जातात, पोटावरची चरबी कमी होते आणि ह्या ठिकाणी जे कंबर दुखते हे कंबर सुद्धा कमी होते. मग असंच पुन्हा दुसऱ्या बाजूला करायचं. हा डावा हात पुन्हा उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा आणि सावकाश पाठीमागे चांगला ताण द्यायचा. ताण दिल्याच्या नंतर पोटावर ताण येतो, कमरेवर ताण येतो, छातीवरती ताण येतो, छातीला पण आरोग्य मिळतं आणि स्नायू जे कडक आहेत ते स्नायू सैल होतात. मग असं किती वेळेस करावं बरं, किंवा पाठीमागे गेल्यावर किती वेळ थांबावं? तर एक सोपा उपाय आहे. असं तुम्ही पाठीमागं गेल्याच्या नंतर तुम्हाला सहन होईल एवढा ताण द्यायचा आहे आणि सरासरी एक दहा अंक मोजायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत वापस यायचं. असाच अभ्यास मग दुसऱ्या साईडला करायचा. हे बघा असं सावकाश, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर मग डाव्या बाजूला तीन वेळेस अभ्यास करा आणि उजव्या बाजूला तीन वेळेस अभ्यास करा. जर आपल्याकडे वेळ असेल तर सकाळी तीन वेळेस करा, संध्याकाळी तीन वेळेस करा.
हा अभ्यास करताना मात्र पोट रिकामं असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुमचं पोट रिकामं असेल, दुपारून करायचं झालं तर तुम्ही एक बारा वाजता एक जरी जेवला समजा तर तुम्हाला सहा वाजता अभ्यास करायला जमेल. आणि सकाळी उठल्याच्या नंतर पोट वगैरे रिकामं झाल्याच्या नंतर टॉयलेटला वगैरे जाऊन आल्याच्या नंतर पोट रिकामं असतं त्यावेळेस तुम्ही अभ्यास करा, जरूर तुमचा कमरेचा असणारा त्रास थांबणार आहे, पोटावर वाढलेली चरबी कमी होणार आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हे अभ्यास करा आणि आपल्याला असणारा वेदना कमी करा. तर आज आपण इथेच थांबूया. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.